Ashwin Naik आज व्हीलचेअरमध्ये, पण त्याची कहाणी आजही जिवंत आहे. 1994मध्ये Ashwin Naikवर विरोधी गँगने गोळीबार केला. त्याला पॅरालिसिस झाला. 2000मध्ये त्याच्या पत्नी नीताच्या हत्या प्रकरणात तो आरोपी होता, पण पुढे मुक्त झाला. 2015मध्ये दादर येथील बिल्डरकडून 50 लाख रुपयांची मागणी करणाऱ्या एक्स्टॉर्शन प्रकरणात तो आणि 8 लोकांना अटक झाली. मात्र न्यायालयाने त्या प्रकरणात सगळ्या आरोपांना खारिज केला. तो आणि 7 इतर आरोपी बेकसूर ठरले. आज तो व्हीलचेअरवर आहे. इमारत-विकास व्यवसायात सहभागी असल्याच्या चर्चा आहेत, गँगस्टर टर्न्ड बिल्डर म्हणून. दुर्लक्ष, आरोप, मुकदमे आणि अखेर बेकसूर ठरवणं. Ashwin Naik गुन्हेगार की व्यापारी? त्या अंधारातील लोकातील सत्य काय?